सर्वांना क्रांतिकारी जय भीम. भारतीय जनता पक्षाचे आमदार टी राजा यांनी भिवंडीमध्ये बोलताना गरळ ओकली. अब की बार 400 पार अगर होते तो इस बार हिंदू राष्ट्र बनाते थे, संविधान बदलते थे, अशा प्रकारचं संतापजनक वक्तव्य टी राजा यांनी केलं. अरे टी राजा भडव्या, तूच काय रे, तुझा बाप जरी आला तरी भारतीय संविधानाला हात लावू शकत नाही. यांची हिंमत होते कशी? India is secular country. Bharat हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे, कुठल्या धर्माची मालमत्ता नाही आहे ती. टी राजाच्या वक्तव्याचा विरोध करतो तथा निषेध करतो. आणि टी राजा एक फालतू आणि थर्ड क्लास व्यक्तिमत्व आहे. भारतीय जनता पक्षानं त्यांच्या वाचालवीरांना आवरावं. हा देश कोण्या एका जातीची, कोण्या एका धर्माची, कोण्या एका पंथाची मक्तेदारी नाही आहे. भारत हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. जय भीम.